संत मुक्ताईंनी निभावलेल्या माता, भगिनी, गुरु, मैत्रीण अशा विविध भूमिकांचे स्वरूप असलेला संत ज्ञानेश्वरांची मुक्ताई हा चित्रपट 18 एप्रिलला संपूर्ण महाराष्ट्रात प्रदर्शित होत आहे. ऐतिहासिक चित्रपटाचे निर्माते दिग्दर्शक असणारे दिग्पाल लांजेकर यांनी हा चित्रपट दिग्दर्शित केला असून या चित्रपटातील कलाकारांनी हॉटेल सेंटर पॉईंट येथील भवनामध्ये पत्रकारांशी संवाद साधला. यावेळेस संत ज्ञानेश्वरांची मुक्ताई या चित्रपटातील प्रवास त्यांनी उलगडला. याप्रसंगी चित्रपटाचे सहनिर्माता दिग्दर्शक दिग्पाल लांजेकर, कलाकार अजय पुरकर, तेजस बर्वे, नेहा नाईक उपस्थित होते.
सर्वप्रथम रामकृष्ण हरी सगळ्यांना. एक श्लोक आहे की ज्ञानेशो भगवान विष्णू निवृत्तीर भगवान हर सोपान भगवान ब्रह्मा मुक्ताख्या ब्रह्मचित्कला. तर म्हणजे याचा अर्थ असा आहे की ज्ञानेश्वर, संत ज्ञानेश्वर माऊली हे विष्णूचा अवतार आहेत, निवृत्तीनाथ हे शंकराचा अवतार आहेत, सोपान काका हे ब्रह्मदेवाचा अवतार आहेत आणि मुक्ताई ही या सगळ्यांच्या वरची आद्यशक्ती चित्कला आहे, ब्रह्म चित्कला आहे. तर तिची व्यक्तिरेखा अर्थातच, त्यामुळे ती साकारायची ही खूपच मोठी जबाबदारी होती आणि त्यासाठी मी माझ्या पूर्वजन्मीचं आणि माझ्या आईवडिलांचं, माझ्या गुरूंचं भाग्य समजते आणि आमची पुण्याई आहे ही सगळी असं मी म्हणते की मला ही व्यक्तिरेखा साकारण्याची संधी मिळाली आणि त्यासाठी मी महान आत्म्यांचे अति आभार मानते आणि अर्थातच लौकिकदृष्ट्या आमचे दिग्दर्शक आणि निर्माते दिग्पाल दादा, सनी सर, अनिल सर ह्या सगळ्यांचे आभार मानते. व्यक्तिरेखेबद्दल सांगायचं झालं तर खरं तर ही खूप मोठी जबाबदारी आहे, कारण मुक्ताईंची व्यक्तिरेखा म्हणजे मुक्ताईंना समजून घेणं हे माझ्यासारख्या सामान्य बुद्धिमत्तेच्या मुलीला त्यांना गवसणी घालणं हेच खूप अवघड आहे. पण मी असं म्हणेन की आमचे गुरु शामराव जोशी आणि दिग्पाल दादा यांच्या मदतीने कुठेतरी तो प्रवास खूप सुंदर झाला माझा किंवा एक खूप छान सुरुवात झाली असं म्हणायला हरकत नाही.
पूर्वीपासून काय परंपरा चालत आली, गुरु शिष्य परंपरा काय आहे किंवा नित्यक्रम काय असतो, दिनपाठ काय असतो, ती माहिती घेण्याचा प्रयत्न केला. आणि माऊलींच्या जवळ जाण्यासाठी अर्थातच ज्ञानेश्वरीचा आधार होता. ज्ञानेश्वरी वाचन केलं आणि मी आमचं चित्रीकरण पूर्ण झाल्यानंतर सुद्धा मी दोनदा तीनदा संपूर्ण ज्ञानेश्वरी अर्थासह वाचली. एक गोष्ट मला फार छान वाटते आणि मला आवडेल शेअर करायला की दरवेळी ज्ञानेश्वरीतून एक नवीन गोष्ट मला समजली. म्हणजे एकदा वाचली आणि सगळं कळलं हे कधीच नाही झालं. प्रत्येक वेळी नवीन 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 गोष्ट सापडत जाते. त्यामुळे चित्रपटापर्यंतचा, भूमिकेपर्यंत, व्यक्तिरेखेपर्यंत पोहोचण्याचा प्रवास तर फारच सुंदर होता. शामराव जोशी सरांनी, दिग्पाल दादांनी आम्हाला खूप मदत केली व्यक्तिरेखेपर्यंत पोहोचण्यासाठी. त्यासाठी आम्ही वाणी संस्कार, व्यक्तिरेखेच्या जवळ जाण्यासाठी आणखी काय काय माध्यमं आहेत त्यासाठी आम्ही अभ्यास केला. आणि मला असं वाटतं की या चित्रपटाच्या निमित्तानं मला पर्सनली एक दिशा मिळाली आहे आध्यात्मिकदृष्ट्या, की मी किती जास्त जवळ जाऊ शकेन माऊलींच्या, भगवंताच्या. आणि मला असं वाटतं की ही प्रक्रिया निरंतर चालू राहणार आहे आता.
शब्द त्या त्या काळातले आपल्याला आजच्या मराठीमध्ये, आजच्या प्राकृतामध्ये वापरत नाहीत, तर त्यावेळी ते समजून घेणं जास्त गरजेचं ठरतं. आमचे गुरु जे आहेत प्राध्यापक शामराव जोशी, ते वाणी संस्कार या विषयामधले तज्ज्ञ आहेत. गेले 50-60 वर्ष त्यांचा या संदर्भातला रिसर्च चालू आहे. त्यामुळे अगदी ज्याला आपण स्वरलिपी म्हणतो, अ आ इ इथपासनं या सगळ्या मुलांचे वर्कशॉप झाले की पुन्हा स्वर कसे उच्चारायचे, स्वर उच्चारताना त्या ओठांमध्ये किती अंतर राहतं, म्हणजे अकार उच्चारताना ओठांमध्ये एका पेराचं अंतर असलं पाहिजे, इथपासनं त्याचा अभ्यास केला. ओंकाराचा साधा आपण अभ्यास म्हणू की तो सर्व अभिनेत्यांना किंवा कुठल्याही सादरीकरण करताना अगदी सामान्य माणसालाही ओंकाराचा अभ्यास महत्त्वाचा असतो. त्यावेळीस आपण त्याचे 3 तुकडे करतो, अ उ म असे. पण आम्ही मूलध्वनीचा अभ्यास केला, त्याच्यामध्ये एक तुकडा अजून ऍड होतो आणि त्याच्यामध्ये त्याचं प्रपोर्शन एक वाणी संस्कारामध्ये ठरवलं जातं, एकास तीनास दोनास तीन, या पद्धतीने अगदी श्वास कसा घ्यायचा आणि प्राणायाम या सगळ्यापासून ते काही ध्यानधारणा इथपर्यंत सगळा भाग तो अभ्यासला. जुने जे शब्द येतात, जसं दिठी हा शब्द आहे, आमच्या निर्मिती संस्थेचं नाव सुद्धा आहे की जे ती ओवी ज्ञानेश्वरीतलीच आहे, त्यातनं तो दिठी हा शब्द आलेला आहे. माऊलींनी असं त्याचं वर्णन, दिठी म्हणजे दृष्टी. तर बऱ्याच ठिकाणी आपल्या सिनेमात सुद्धा दिठी हा शब्द वापरलेला दिसतो. माझ्या प्रोडक्शनचं नाव आहे म्हणून नाही, त्या संवादाची किंवा त्या काळाची ती गरज म्हणून असे अनेक शब्द आपल्याला भेटतील त्या.
छत्रपती शिवाजी महाराजांचे चित्रपट निर्माण करण्यामागची जी भावना आहे ना, की आज पुस्तकांमधनं महाराज नाही आहेत तर मग आपल्या पुढच्या मुलांना कसं कळणार महाराजांचे मावळे कोण, काय पराक्रम केला, कसा महाराष्ट्र घडवला, कशी वेगवेगळी लोक जोडली. तसंच महाराष्ट्रामध्ये भक्ती शक्तीचा फार सुंदर संगम आहे. मला नाही वाटत असा संगम दुसरीकडे कुठे आढळतो. म्हणजे जितके वीर योद्धे झाले तितके एकाहून एक उत्तम आणि काय म्हणूयात त्याला गुणी संत या मातीमध्ये जन्म घेतला त्यांनी आणि इथे त्यांचं कार्य घडलं. थोडंसं अजून पुढे जाऊन सांगतो की ज्ञानेश्वर माऊली हे जगातलं आश्चर्य म्हणून डिक्लेअर केलं पाहिजे. याचं कारण जगात तुम्ही पण अभ्यास करा, मी पण माझा करतोय की आपण जी काही जगातली आश्चर्य बघतो समजतो त्यात मला नाही वाटत आहे असं कुठलं उदाहरण आहे की 16व्या वर्षी असा एक ग्रंथ लिहिला ज्ञानेश्वरी सारखा ज्याचा अर्थ आजही वय वाढलेली लोक सुद्धा लावतात, प्रवचनांना जाऊन बसतात. आता तेजस म्हटला त्याप्रमाणे प्रत्येक ओवीचा प्रत्येक वेळा नवीन अर्थ उमगत जातो आणि 21व्या वर्षी संजीवन समाधी घेऊन ते कार्य संपतं. मला वाटतं याचं दुसरं उदाहरण जगात नसेल, म्हणून याला मी आश्चर्य म्हणतो.